श्री गुरुदेव, माझं नाव अमृता अनिल निकम. मी संभाजीनगर येथून आले आहे. मला दहावीला सत्याऐंशी पॉईंट ऐंशी एवढे पर्सेंटेज आणि ट्वेल्थ सायन्सला चौऱ्याऐंशी पॉईंट सतरा एवढे पर्सेंटेज पडले. आज आम्ही जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचं पीठ म्हणजे सिमुरगव्हाण येथे एक वेद पाठशाळेचं इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेलो आहोत. ते म्हणतात ना की जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तशीच माऊलींनी सुद्धा आमच्यासाठी एक सुवर्ण संधी म्हणजे मुलींना सुद्धा पुरोहिताचं शिक्षण देता यावं ही सुवर्ण संधी आमच्यासाठी आणली आहे आणि आम्ही खरंच या संधीचं सोनं करू.
श्री गुरुदेव, माझं नाव सानिका सूर्यकांत बिकोले आहे. माझं सी बी एस ई बोर्डमधनं अ, दहावी दहावीमध्ये मला seventy four point twenty percent होते. आज जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांनी मुलींसाठी पुरोहित होण्याची संधी काढलेली आहे. त्याचा आज इंटरव्ह्यू आहे आणि मी आज त्याच्यासाठी माझ्या आईसोबत इथे आलेली आहे. तर मला पूर्ण खात्री आहे की माझं अ, वेदपाठ शाळेत जाण्यासाठी सिलेक्शन होईल.
श्री गुरुदेव, माझे नाव जयश्री मच्छिंद्र आवताडे. मी कोपरगाव तालुक्यातून अहिल्यानगर जिल्हा येथून आलेले आहेत. माझे शिक्षण हे कॉमर्स क्षेत्रात पदवीधर आहे. आज या ठिकाणी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांनी मुलींसाठी पौरोहित्य या क्षेत्रामध्ये एक सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी आज मी येथे मुलाखत देण्यासाठी आले आहे. हा उपक्रम राबवल्यासाठी मी जगद्गुरू श्रींचे कोटी कोटी आभार मानते. धन्यवाद.